या बातमीची प्रस्तुत करता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईल मध्ये यांचा पत्ता आहे अप्रोच रोड वरुड आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा चा शेवटचा दिवस आणि उद्यापासनं एक जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्ष येणार या नवीन वर्षाचा मी एक संकल्प केलाय तीनशे पासष्ट दिवस सतत रक्तदान मोहीम चालवण्याचा कारण मागच्या वर्षी मी पाहिलं की सामान्य रुग्णालयामध्ये सामान्य स्त्री रुग्णालयामध्ये सुपर स्पेशालिटीमध्ये रोजच्या चाळीस ते पन्नास बॉटल लागतात पिशव्या लागतात रक्ताच्या कॅम्प होतात आपल्या अमरावतीला रक्तदानाची अतिशय चांगली परंपरा आहे परंतु कॅम्पच्या दिवशी शंभर बॉटल जमा होतात मग एक एक आठवडा गॅप पडते सराईमध्ये सणाच्या दिवशी रक्त मिळत नाही आणि म्हणून सतत रक्तदान शिबिर म्हणजे रोज एक रक्तदान शिबीर ज्यामध्ये तीस पिशव्या जमा करायच्या असा एक संकल्प केलेला आहे हा आपणा सर्वांच्या सहकार्याने संकल्प पूर्ण करायचा आहे आणि म्हणून एक जानेवारीला माझ्या मुलीचा वाढदिवस असतो आज एक जानेवारीला बोंडे हॉस्पिटलच्या जवळ पहिलं रक्तदान शिबीर घेतलंय जनरल हॉस्पिटलची सामान्य रुग्णालयाची टीम आहे आणि त्यानंतर सतत एकेका गावामध्ये शहरामध्ये मोल्ल्यामध्ये रक्तदान शिबीर रोजचं घेतलं जाणार आहे सकाळी दहा ते बारा आपण यामध्ये सहभागी व्हा विशेषतः वाढदिवसाच्या दिवशी आपल्या हातून सकाळी सकाळी जीवनदानाचं काम व्हावं म्हणून रक्तदानाचं आयोजित आयोजित करण्यासाठी पुढाकार घ्या माझ्या नंबरवर मेसेज टाकून टेक्स्ट मेसेज टाकून आपला नंबर आपलं नाव निश्चितपणे द्या आणि नवीन वर्ष सातत्यानं जीवनदानाचं वर्ष म्हणून आपण साजरं करूया कुठेही रक्ताची गरज असेल तर आपल्या आपल्या आपण आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामधल्या रक्तदानामधून जीव वाचला गेला पाहिजे हा प्रयत्न करूया नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभकामना